डोंबिवली म्हणजे वस्तीच्या आसपास ज्या आहेत त्या हटवल्या जातील असं मुख्यमंत्री म्हणतात. त्याचबरोबर योग्य ती कारवाई केली जाईल असंही त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. डोंबिवलीत आज पुन्हा एकदा एका रसायन कंपनीत स्फोट झाला. या स्फोटात आठ जणांचे प्राण गेलेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. सरकारचे प्रतिनिधी डोंबिवलीत आले आणि गेले, पण हाती नेमकं काय येणार याची मात्र कोणतीही शाश्वती देता येत नाहीये. NDTV मराठीच्या तीन प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीच्या आधारे तयार केलेला हा ग्राउंड रिपोर्ट.
डोंबिवली नव्हे, आग डोंबिवली. दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास डोंबिवलीतल्या एम I D सीच्या फेज टू मध्ये एक मोठा धमाका झाला आणि अख्खी डोंबिवली हादरून गेली. काही क्षणात डोंबिवलीच्या आसमंतात धुराचे लोट दिसू लागले आणि आगीच्या ज्वाळांनी डोंबिवलीच्या तापमानात भर घालायला सुरुवात केली. अमुदान केमिकल कंपनीच्या बॉयलरचा स्फोट झाला आणि या स्फोटातून निघालेल्या ज्वाळांनी शेजार पाजारच्या कंपन्यांना कवेत घ्यायला सुरुवात केली. Ambar chemicals, Omega company, Soham chemicals या कंपन्यांमध्ये आग पसरली, तर ह्युंडाई सर्व्हिस सेंटरमध्येही आग पोहोचली आणि बघता बघता चारही कंपन्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या.
अचानक से इतना जोर से धमाका हुआ ना, ऐसे लगा कि भूकंप आ गया और पूरी बिल्डिंग हिलने लगी जोर जोर से. ये धमाका धमाका कम से कम पाँच दो दस सेकेंड या बीस सेकेंड तक कंटिन्यू चला और उसके बाद में सारे बिल्डिंग के कांच टूट गए, हमारे बेडरूम के सारे कांच टूट गए. और हम जब बाहर की तरफ आने लगे, लिफ्ट सारे लाइट चली गए थे, हम लोग किसी किसी तरीके से नीचे उतरे. नीचे भी देखा तो सारे कांच फूटे हुए थे. जो बिल्डिंग्स के ग्रिले हैं आप देख सकते हो, निकल के नीचे तरफ गिरने लग गए.
केमिकल स्फोटाचा धोका, बचावासाठी प्रवेश करताना येणाऱ्या अडचणी आणि वाढतं तापमान यामुळे अग्निशमन दलाचे प्रयत्नही तोकडे पडू लागले आणि त्यामुळे आगीची व्याप्ती मिनिटागणिक वाढू लागली. या स्फोटात जखमी झालेल्या सुमारे दहा जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण या आगडोंबामध्ये किती जण अडकले आणि किती जणांना मृत्यूनं गाठलं हे अजूनही समोर आलेलं नाही.
पण भरपूर नुकसान झालेलं आहे लोकांचं. फक्त आता जीवितहानी किती झाली कळली नाही आहे, पण काही लोकांना किरकोळ आणि काही लोकांना गंभीर दुखापत झाली. बऱ्याचशा लोकांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे, म्हणजे इथून शिफ्ट केलेलं आहे. आता आमच्यासमोर जे घेऊन गेले पळत पळत किंवा कोण लोक घेऊन गेले असे एक पंचवीस तीस लोक तरी होते.
मंदिरची कसली फॅक्टरी आहे वगैरे काय त्याची माहिती आहे का?
नाही, माहिती नाही, कारण मागच्या बाजूला होती, आमच्याशी संबंधित आमच्याकडनं त्याचा अप्रोच रोड पण नाही आहे. पण नक्की कसली कंपनी माहिती नाही, पण बॉयलरचा पहिला स्फोट झाला आणि त्याच्यानंतर आता केमिकलचे ड्रम सातत्याने फुटत आहेत.
प्रश्न असा आहे की डोंबिवलीतल्या रहिवासी भागात असलेल्या या धोकादायक केमिकल कंपन्यांना स्थलांतरित का केलं जात नाही?
आग लागली, आग लागली, आग लागली, सगळे मंत्री बसणं, संत्री बसणं, सगळे धावत सुटतात. त्याच्यानंतर कोण बघतं?
फायर फायटिंग चेक करायला येऊ नका याचे सुद्धा पैसे मिळतात. आमच्या ठाण्या ठाण्याच्या वागळे इस्टेटमध्ये जेवढ्या काही नवीन I T industries, म्हणजे त्या एम I D C बंद करून I T industries उभ्या राहिल्या आहेत, त्याच्यात एखादं तरी फायर ऑडिटचं सर्टिफिकेट आहे का विचारा. काढा व्हाईट पेपर आणि सगळ्या कंपनींचे फायर ऑडिट दाखवा बरं. पैसे का खेल है, सब चलता है. काय होतंय, गरीब माणसं मेल मरतो ना, मेला तर मेला, दहा दिवस तेरा दिवस, तेरा वरचं जेवण खाल्लं की संपलं आपलं जबाबदारी.
अ, इथून निवासी विभागामधून जे आहे ते बाहेर ए बी सी कॅटेगरी करून जे आहे ते शहराच्या बाहेर जे स्थलांतरित करण्यात यावे. अ, आणि मी विश्वास देतो तुम्हा सगळ्यांना की आपलं सरकार जे आहे लोकांसाठी निर्णय घेणारं सरकार आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे आणि जे हायली हॅझार्डस केमिकल इथे बनवतात, जे अ, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्लॉ ब्लास्ट होतात ज्या कंपनीजमध्ये, अ, त्या कंपनीज ज्या आहेत त्या शहराबाहेर ज्या आहेत ते परमनंट ज्या आहेत या मूव्ह केल्या जातील परमनंट.
डोंबिवली आणि एम I D सीतले स्फोट हे समीकरण जुनं आहे. याआधी सव्वीस मे दोन हजार सोळा रोजी प्रोबेस एंटरप्राइजेस कंपनीत रिॲक्टरचा स्फोट झाला, ज्यात चौदा जणांचा मृत्यू झाला तर नव्वद जण जखमी झाले. वीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी ॲल्युफिन कंपनीत स्फोट झाला, त्यात दोन कामगार जखमी झाले. अठरा सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये आर्क फार्मसी या कंपनीत M I D C phase two मध्ये स्फोट झाला. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये मेट्रोपॉलिटन कंपनीत आग लागली, जिथे शंभरहून अधिक स्फोट झाले. अठरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी डोंबिवलीतल्या एम I D सीत उच्च दाब वीज वाहिनीचा स्फोट झाला. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी गॅलेक्सी कंपनीत स्फोट झाला, यात एका कामगाराचा जागीच मृत्यू झाला.
गेल्या पाच वर्षात दोन अशा मोठ्या दुर्घटना घडलेल्या आहेत आणि दोन्ही दुर्घटनेत आजूबाजू राहणारे निर्दोष रहिवासी, त्यांचा काही दोष नसताना त्यांच्या घरात भरपूर नुकसान झालं आहे. आजही लोकांच्या घरात काचा फुटल्या आहेत, लोकांचे सिलिंग पडलेत, कोणी जखमी पण झालं आहे, कोणी गंभीर प्रकारे जखमी झालं आहे काचा लागल्यामुळे. तर हे सगळं प्रशासनाने कुठेतरी थांबवायला पाहिजे की एवढ्या मोठ्या जर भीषण केमिकल कंपन्या इथे आहेत, त्यांच्या आजूबाजूला रहिवासी कसे कॉलन्या उभ्या राहतात, इमारतीला परवानगी कशी मिळते, शेवटी निर्दोष नागरिक त्याचा भोग बनला जातो, त्यांना कोण मुआवजा देईल, त्यांचा कोण विचार करणार? आता याच्या त्या कंपनीत पण जे कामगार असतील का त्यांच्या घरचे कोणतरी जे कमावणाऱ्याचा जीव गेलेला आहे त्यांना कोण पोळणार पा पोसणार आता त्यांची काय? अनेक लोक गंभीर जखमी झालेत.
प्रश्न असा आहे की याआधीच्या स्फोटांमधून प्रशासन धडा का घेत नाही? प्रोबेस कंपनीतल्या स्फोटानंतर दिलेल्या आश्वासनांचं काय झालं? एम I D सीतल्या धोकादायक कंपन्यांच्या स्थलांतराचं काय झालं? एम I D सीच्या स्थलांतराचा निर्णय तडीस का लागत नाही? आणि डोंबिवलीकरांच्या जीवाची पर्वा सरकार आणि प्रशासनाला नाही आहे का?
निवडणुकीच्या टायमाला काही असू दे, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, कोणत्याही इलेक्शनच्या टायमावर एम I D सीच्या कंपनीचा प्रश्न हा मूळ मुद्दा होतो.
की बाबा कंपन्या शिफ्टिंग होणार, इकडे होणार, तिकडे, पण त्या बाबतीत आत्तापर्यंत काही ठोस निर्णय आत्तापर्यंत आलेला नाही आहे.
प्रोवेस कंपनीतल्या स्फोटाचे बसलेले हादरे हे कित्येक किलोमीटर दूरवर बसले होते. अनेकांच्या घरांच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या, अनेकांच्या भिंतींना तडे गेले. त्यानंतर काही दिवस एम I D C स्थलांतराची चर्चा रंगली. मुद्दा विधानसभेतही रंगला. दिवस सरले तसा मुद्दा विरला आणि मग पुढच्या स्फोटाची वाट पाहत प्रशासन बसलं. आज पुन्हा स्फोट झाला, पुन्हा तशीच चर्चा सुरू झाली आणि तशीच ती संपूनही जाईल. अमजद खान आणि भाग्यश्री प्रधानसह Devendra Kolhatkar, N D T V Marathi, Dombivli.